नमस्कार. हिवाळ्यामध्ये मेथीची भाजी खाणं खूपच पौष्टिक ठरतं, परंतु या मेथीच्या कडवटपणामुळे भरपूर जणांना ही भाजी आवडतच नाही. याच कारणामुळे सर्वांनीच मेथीची भाजी खावी म्हणून मी आज तुमच्यासोबत या भाजीची एकदम वेगळी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही भाजी खाल्ल्यानंतर तुमच्याही घरातील मेथीची भाजी न आवडणारे व्यक्ती मागून मागून चाटून पुसून ही भाजी खाणार आणि एका पोळीऐवजी 2 पोळ्या खाणार, ही माझी खात्री आहे. कारण एकदम वेगळी अशी चव आहे, एकदम वेगळी पद्धत आहे. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी गॅसवर सर्वात पहिले एक कढाई ठेवली आहे. त्यामध्ये टाकूयात 1 चमचा तेल. तेल हलकंसं गरम झालं की लगेच अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे देखील छान असे फुलू द्यायचे आहेत. मग टाकूयात 2 हिरव्या मिरच्या, ज्या मी मध्ये चीर देऊन घेतल्या होत्या. आता या मिरच्या देखील हलक्याशा तळल्या गेलेल्या आहेत. इकडे मी मेथीची भाजी छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली होती, ती यामध्ये टाकतीये, कारण ही मेथीची भाजी आपल्याला फक्त तेलावर छान अशी मऊसूत वाफवून घ्यायची आहे. ही भाजी तेलामध्ये शिजवून घेतल्यामुळे यातील थोड्याफार प्रमाणामध्ये कडूपणा निघून जातो आणि सोबतच हिचा रंग देखील टिकून राहण्याकरिता मदत होते. त्यामुळे मेथीची भाजी अवश्य तेलामध्ये थोड्या वेळ तरी परतवून घ्या. ही मेथीची भाजी आणल्यानंतर मी छान अशी धुवून घेतली होती, नंतर कोवळ्या देठांसकट निवडून घेतली होती. परंतु तुम्ही ही चाकूने कट करून देखील वापरू शकता, तुम्हाला जसं आवडत असेल तसं. आता यामध्ये सध्याला फक्त अर्धा चमचा मीठ टाकूयात. नंतर देखील आपण पुन्हा एकदा मीठ टाकणार आहोत. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता ही भाजी आपण झाकण ठेवून शिजवून घेऊयात. जर मेथीच्या भाजीचा कडूपणा अजिबात आवडत नसेल तर झाकण न ठेवता ही भाजी शिजवून घेऊ शकता. आता मी एक साधं आणि सोपं असं एक वाटण बनवून घेणार आहे. त्याकरिता एक मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये टाकूयात 2 चमचे भाजलेले शेंगदाणे आणि फक्त 1 चमचा फुटाण्याच्या डाळ्या किंवा यालाच डाळवं देखील म्हणता. हे ऑलरेडी भाजलेलं असतं, त्यामुळे भाजण्याची गरज नाहीये. तुमच्याकडे डाळवं नसेल तर एखादा चमचा बेसन पीठ घ्या, हे देखील खमंग भाजूनच घ्या. एवढ्या वेळामध्ये आपलीकडं भाजी देखील छान अशी शिजवून घेतलेली आहे. साधारणतः 70 ते 80% ही शिजली गेलेली आहे. आता ही मी एका ताटामध्ये काढून घेते, कारण याच कढाईमध्ये मी पुढील देखील प्रोसेस करणार आहे. आता पुन्हा एकदा कढाईमध्ये टाकूयात 2 चमचे तेल. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणामध्ये वापरू शकता. तेल हलकंसं गरम झालं की मग टाकूयात अर्धा चमचा धने, जे मी हातांवरच क्रश करून घेतेय. हे कच्चे धने आहेत. याचा स्वाद भाजीमध्ये खूपच छान येतो, त्यामुळे धने अवश्य घाला. सोबतच टाकूयात पाव चमचा कच्ची बडीशोप, अर्धा चमचा आलं आणि लसूण यांची पेस्ट. हे देखील व्यवस्थित असं तेलामध्ये परतलं गेलं की लगेचच टाकूयात 1 वाटी एकदम बारीक चिरलेला कांदा. साधारणतः मध्यम साईजचा हा कांदा असेल.
आता हा कांदा आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत एकदम कमी गॅसवर छान असा परतवून घ्यायचा आहे. तर बघा आपला कांदा छान असा व्यवस्थित सॉफ्ट झालेला आहे, व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता यामध्ये टाकूयात एक मध्यम स्वरूपाचा बारीक आकारांमध्ये कट करून घेतलेला टोमॅटो. टोमॅटो छान असा लालबुंद पिकलेला होता, यामुळे यामध्ये हलकीशी गोडी देखील आहे. आता टोमॅटो देखील छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घेऊयात. तर बघा आपला टोमॅटोही छान असा परतला गेलेला आहे, छान असा मौसूद झाला, याला छान असं तेल देखील सुटलेलं आहे. आता यामध्ये टाकूयात पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट. लाल तिखट आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात घालू शकता. आता संपूर्ण साहित्य देखील यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि परतवून घ्यायचे आहेत, जेणेकरून यामधील संपूर्ण कच्चेपणा दूर होईल. आता टाकूयात मगाशी तयार करून घेतलेलं वाटण. तर साधारणतः 3 चमचे हे वाटण होतं, यामुळे भाजीमध्ये छान अशी कन्सिस्टन्सी तयार होईल. आता हे देखील या तेलामध्ये छान असं परतवून घेऊयात, म्हणजे हे देखील व्यवस्थित असं खमंग परतलं जाईल आणि यामुळे भाजीला टेस्ट जास्त छान येईल. तर बघा संपूर्ण साहित्य अगदी व्यवस्थित असं आपण एकदम कमी गॅसवर परतवून घेतलेलं आहे. दुसऱ्या गॅसवर मी अगोदरच पाणी गरम होण्याकरिता ठेवलेलं होतं, तर साधारणतः 1.5 ग्लास मी या ठिकाणी पाणी वापरतीये. या ठिकाणी गरम पाण्याचाच वापर करायचा एवढं मात्र लक्षात ठेवा. तर बघा पाणी व्यवस्थित टाकल्यानंतर हे आपण मिक्स करून घेणार आहोत. ज्या काही गाठी तयार झालेल्या असतील त्या मोडून घ्यायच्या आहे, कारण यामध्ये आपण जे काही वाटण टाकलं होतं ना त्याच्या गाठी तयार होऊ शकतात. तर व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलंय, छान अशी याला कन्सिस्टन्सी आली आहे बघा या पद्धतीची. सध्याला हे थोडंसं पातळ जरी दिसत असलं तरीही ते शिजल्यानंतर घट्ट होणार आहे. आता पुन्हा एकदा चवीनुसार मीठ टाकायचंय. मीठ अगोदर देखील आपण वापरलेलं होतं, त्यामुळे बेतानेच घाला. व्यवस्थित मिक्स करून घेतले. पाणी गरमच असल्यामुळे याला लवकर अशी उकळी आलेली आहे. आता यावेळेला यामध्ये टाकूयात मेथीची भाजी. ही भाजी आपल्याला हाताने सेपरेट अशी व्यवस्थित मोकळी करून घ्यायची आहे, जेणेकरून ही पटकन या रश्श्यामध्ये मिक्स होईल. तुम्ही जर ही भाजी बारीक चिरून घालत असाल तर मात्र तुम्हाला वेगळी करण्याची गरज नाहीये, ती पटकनच व्यवस्थित मिक्स होईल. तर बघा संपूर्ण भाजी मी व्यवस्थित अशी मोकळी करून या रश्श्यामध्ये टाकलेली आहे. आता व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात आणि एकदम कमी गॅसवर साधारणतः 5 ते 7 मिनिटांकरिता शिजवून घेऊयात. ही भाजी शिजतीये तोपर्यंत मी दुसऱ्या गॅसवर एक तडका बनवून घेणार आहे. त्याकरिता तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम होण्याकरिता ठेवलं होतं. सोबतच टाकतीये 2 चमचे साजूक तूप, यामुळे भाजीला सुगंध आणि टेस्ट दोनही मस्तच येईल. तूप आणि तेल छान असं गरम झालं की मग टाकूयात 5 ते 6 ठेचलेला लसूण आणि 2 लाल मिरच्या. सोबतच टाकते चिमूटभर हिंग आणि 1 ते 2 चमचे पांढरे तीळ. अगदी मस्त अशी चुरचुरीत आणि खमंग अशी ही फोडणी आपण भाजीवर टाकणार आहोत. तर बघा भाजी छान अशी शिजली गेली आहे. आता यावर लगेचच ही तयार झालेली खमंग फोडणी टाकायची आहे.
सोबतच टाकते अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, यामुळे भाजीला रंग छान येईल. हे लाल तिखट टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे. संपूर्णच फोडणी मी एकाच वेळेला टाकणार नाहीये, तर उरलेली थोडीशी फोडणी मी नंतर सर्विंगच्या वेळेला वापरणार आहे. तयार आहे एकदम वेगळ्या चवीची, वेगळ्या पद्धतीची आपली मस्त अशी चमचमीत मेथीची भाजी. ही भाजी खाल्ल्यानंतर तुमच्या इतर सर्व जुन्या मेथीच्या भाजींच्या पद्धती विसरून जाल आणि नेहमी नेहमी याच पद्धतीने ही भाजी बनवाल. जर तुम्ही कधीही मेथीची भाजी खरेदी करत नसाल तर यानंतर किलो किलो मेथीची भाजी खरेदी करणार ही तर मी नक्कीच खात्री देते. तुम्हाला आजची ही भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक तर नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअप आणि फेसबुक फ्रेंडलाही नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.